उभा राहायचं नाही, मीटिंगला बसलाय, बसा इथं.
पार्ले फक्त दे, दुसरं काय नाही.
झालं दुपार दोंडा महिना.
काय झालं?
कसं तरी सुरावर लागलो थोडं खोल्या झाकल्या असत्या.
मी काय म्हणते भाऊ?
इलो इलो.
ए मी काय म्हणते, बाबाजी उठून बसले.
नाही.
जो हे बघ, पहिले आता लावतो ते हे बघ, मी स्वतः तुला मगाशी काय सांगितलं? तुला मगाशी मी काय सांगितले? आज सलाईन लावून बघूया. आज उद्या जर दोन सलाईन लावून उठून त्यांनी बसून पाहून टाकायला लागलं तर ठीक, नाही तर पहिले
संडासलाही जाऊन आलं मग काय अडचण आहे?
मग पाणी नाही तर पाण्याची गादी लावायची. मी ते सुद्धा पाण्याची गादी आणूया. पाण्याची गादी काय नाही.
नमस्कार.
पाण्याची गादी हे करण्यापेक्षा हाय तर आज घेऊन ये, उठून त्यांना वाकून चालता येते का ट्राय करून घेऊया आज आपण.
वा आहे नव्हतं त्याच्याकडे वाकर, आणखी मग तेवढं वाकर घेऊन ये.
तुला सांगितलं देते.
हा, तर फोन कर मग, फोन कर, मी जातो आणायला, फोन कर.
काय पडून जायचे अण्णाला आणलं आहे वाकर.
अरे पण फोन, तू फोन तर कर ना.
हे बघ, हे कसं आहे, आज सलाईन लावलं की आता काल परवा त्यांना काही येत नव्हतं. काल त्याने आज सलाईन लावलं तर व्यवस्थित होतील.
नाही, पाय सोडून जात नाही का?
पाय ते गोळी खाल्ली व्यवस्थित होणार.
धरत्या धरत्या. गोळ्या गोळ्या.
देऊ तरी पण का नाही उठून त्यांनी ट्राय करा पाहिजे वाकर असं
आता काल तिथनं तुझ्या नवऱ्याने मी हाताला धरत होतो, हाताला त्यांनी पाय उडत पाय उडत करून झालं त्यांनी.
आलं की मग तसं आयलं ते नाही तुझ्या.
अहो पप्पा, कालच्यानं जरा हे आहे, अजून अंगात हे आहे आणि एक दोन सलाईन होऊ द्या, होतंय कणकण कणकणीत होते आणि त्यांच्या त्या गोळ्या
ट्राय करूया. वाकरनं उठून त्यांचं त्यांनी पुढे ढकलत ढकलत गेलं.
जात.
होतंय. असं जर बसलं आईचं काय खरं नाही.
आईला होणार नाही, कोणतं खांब्या टाकणार.
ला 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 ला.
आणि इथं बसणं नाही तुमचं, तुम्ही हळूहळू या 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 म्हणून तर होतंय. आणि जागेला बसून द्यायचंच नाही.
दिवस ठीक आहे, एक 5-6 दिवस ठीक आहे, कायम आपण बरोबर नाही डायपर. त्यांना त्या डायपरने कायम आपलं जखमा होत्या. आता ते कायम आपण बरोबर नाही. एक 8-10 दिवस.
त्या आवाजाने असं गरम ते खाल्लं मी. वाट भिजायची म्हणून मी एक दिवस लोड आणि हे ठेवलं नव्हतं का असं उठवून बसवून आणि त्याला खाली दुपटी टाकली.
उठून बसून त्यांचं नाही केलं तर काय अडचण नाही. असं जर जागेवर झोपी पडलं तर पाणी गाडी लागेल.
दुनिया भुला दे.
मला तर इतकं बना बना पाणी वरून हे सगळं
किती वाजले? 7:30.
डेप्युटी सरपंच बाळू आहे का कोण आहे?
बाळूच आहे.
बाळूच आहे.
बिनकामाचा माणूस ती सूर्य आहे ना.
तो काय आता आपल्याकडे आहे म्हणून व्यवस्थित.
कामच काही करणार नाही.
तर त्याला सूचना नाही कशाला काम. तर त्याला सूचना झाला आता मला वाटतं 2 वर्ष राहिले.
जानेवारीत इलेक्शन आहे.
हे करायलाच पाहिजे काम इलेक्शन.
आता आता इलेक्शन बिनर होत नाही. जनरल पुरुष सरपंच आहे.
आता आपल्याच आपल्याला लागते जोरात.
जनरल पुरुष जनतेतनं सरपंच आहे.
बाळू काकडे. बाळू काकडे.
बाळू उभारता येते.
ते ना अपक्ष. त्यांच्याच घरातलं करायचं कोणा तर मनोला करायचं, मनोला बी केलेलं आहे.
मनूला जास्त आहे.
तानाई काकडे दुसऱ्याला कसं करत सांगते जनरल सरपंच असल्यानंतर.
तानाजी बोल.
मग आता तो आपलं काय ते हिशोब बघणार इकडून होतं. दुसऱ्याला कसं करणार?
तानाजी आता हे होऊन सरपंचला बघणार.
त्याच्या जवळ कोणतरी
जवळ म्हणलं तर मग
जरा पाय चोळू का?
हा.
पाय चोळू का तेल लावून?
जोगात म्हटलं तर
वाय.
हा.
पाणी तर तापू दे.
हा, जरा तेल लावून असं पाय चोळू का तुमचं?
पाणी तापू दे
दाबू का पाय?
तसं दाबून नाही माझं.
करून ती उगाय गेलं ना परत गोळा बिळा
कोण आहे?
कुठं?
तुमची लेक आहे, तुमची लेक.
कुठं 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 कोण आहे?
आता ये.
तुमची लेक आहे सगळ्यात बारकी.
माझं तो पाणी तो चुलतो कसं काचना सेकंड रडतच न्यायचं.
तेलाची बाटली का?
तुला काय काय?
हा, सुरका आहे, सुरका.
मला ओळखू ना काय करते.
आहे.
ऐ.
मी आता आंघोळ करणार आहे.
तेरे बिना.
आई, तेलाची बाटली का?
लक्ष्मीला भांडी बिंडी घासून म्हणलं, आई भांडी घासायला पाहिजे.
लक्ष्मी, ए लक्ष्मी, इकडे या.
तिला काम करू दे, इकडे ये. तुझं काय काम तटले काय आता?
आईला भांडी घासायला.
काम मी सांगालोय.
घास म्हणाली लक्ष्मीला, आई भांडी घास.
नाही बी झाली, तिनंच घासून घेतली.
मग घासू. हा, मग मग थांब म्हणा. हा.
काय नाही का, थांब जा तिकडे. जा जा जा, झाले काम. ये की. तुला तुझी मावशी तुझी बघ.
100 पॅन्ट वाळली नाही.
ठीक आहे, मामाच्या असेल.
मामाची आहे तीच वाळली नाही.
बाहेर टाक, बाहेर टाक.
आता का बाहेर टाकून नाही.
वल्ल खरा.
मग पाऊस आल्यानं लवकर आणायचं नव्हता?
ही ओली घालून आंघोळ करून पुन्हा हे करणार आहे.
हा त्या काय कराल होता तुम्ही पाऊस आला तेव्हा? घरात कुठं होता?
सूर्यकाला ओळखलं नाही म्हणून म्हणलं इकडे म्हणा आता.
चोरका दे पटकी नाही.
त्याला ओळखलं नाही रे मला.
लाईट सारखीच आहे इकडे.
ते काय खेड्यात आहे करता येतं.
ती एका पायाला हे आहे बघ जरा दुखाय.
ते मध्ये आल्यावर मी टूब आणली होती.
ती काल ती घसरत गेल्यावर हे झालं, पुन्हा हे झालं.
तेव्हा दिवशी झाले, जखम झाले म्हणून.
हो बाबा, ठेवले ठेवले ठेवले.
अरे ती परवा दिवशी कसरत गेली नाही का?
सूर्यका मग तुला ओळखलं नाही.
इथनं कसरत कसरत गेली
नाही वे बाबा, मी काल आली आहे की वा.
काल आल्या तर मी तुला बघितलं बी नाही, बोललो बी नाही.
आल्यापासून तुमच्या जवळच आहे की मी.
आणि तू का मला बोलली ग? आणि मला ओळखू येईना.
तुमच्या जवळच बसले बाबा किंवा सकाळपासून मीच बोलतेय की.
हा.
ते एका पायाला जखम आहे, उजव्या पायाला काय तर.
पाय चोळते जरा.
तळूच चोळ वर लघवी ही झालेली
उद्या उद्या हा हे करा, पसरा मग जरा पाय.
लांबडे करा पाहिजे.
पाय लांब करा असं.
तत्न खालीच चोळ.
अजून तळवेल जरा.
आणि बाय मी बी लय चोळतोय माझा मी.
ते पाय लागले आता ते लय पाय यायला लागले काय हं?
जखमेतनं काय व्हायला लागलं?
त्याला ती काल सांगितलं डॉक्टर, त्यानं काय इंजेक्शन काय केलं.
मी असा टाचन पिंढऱ्या चोळतो.
जखम नीट झाली नाही अजून?
ते परवा दिवशी तुला म्हणलं नाही ते
ब.
तळवत तळवत
हे करत नीट झालेले, परवा दिवशी हे करत गेलं ते घाणीनं सगळं घेऊन आलं.
ते टूब आणा पण.
हाय, आणले टूब मी आणले.
नाही काय मग काय विषय?
झाली झोप. उशीर झोप.
आप्पा, हे आता दोन हे असं झाल्यापासून नाही तर खाटाला धरून 15-20 15-20 बैठका काढू.
मग आता अजून काढायची, आता अजून तब्येत होते की.
हा?
आज एक सलाईन लावायची आहे, अजून होतं की व्यवस्थित मग.
हा.
आज बी आता सलाईन लावायची एक.
उद्यापासून काढायचं आणि बैठक आहे.
हम्म.
आणि बैठका काढल्या का नाही सगळं सलाम व्हायचं. काल बघितलं नाही तो किती माणसं आले बका बका बका.
सगळी बाबा आले ते लेक तुमचं लेकी ओळखलं का नाही?
हा, सगळी
नाती नातू सुना सगळे सगळे आले ते.
अगं एकट्या घरात वस्ती आहे.
नातीचं नवरी घेऊन गेलं.
आता झाल्या घरात.
काल उद्याच मालक आलत.
हा.
आरती आलता, आरतीचं नवरा आलता.
लाट तू म्हण मला पाहुणं सगळं चांगलं भेटले.
ती गाडी
8 लाख गेले
ती गाडीला ते एवढी मागणी असणार की.
होय.
शोरूमच काढल्या ना.
शोरूम
ही
कोणाही गाडी आहे.
जीएसटी लय बसते पप्पा गाडीला, जीएसटी लाच पैसे जातात.
आरती नवीन काढली आहे?
आरतीनं आरतीनं 4 लाख दिलेत म्हणून पाहिलं गाडी वापरायला घेऊन जावं म्हणून सांगितलं.
अगं पण नवीन
काल 750चा सीएनजी नुसता टाकलाय.
हम्म.
750चा.
जाऊन येऊन काय?
हा.
750.
तर एवढं नवीन टॉप वाटत नाही का?
जरा हे पण
बस बेता बेताना तो आणि पण तिकडे बडबड चालते.
750 मध्ये सरकारी जाऊन आला.
नाही.
होय.
गेला तिथं गाडी.
खोबरेल तेल आहे.
खानापुरात टाकले 750चं सीएनजी.
हा, म्हणजे 1000 रुपये जरी धरलं तर परवडलं, लय परवडलं.
नाही नाही, आल्टो घेतलेले बरे म्हणतो मी.
कुठले?
आल्टो.
आल्टोच परवडते. ही गाडी हाईटला हे नाही त्रास करते.
वॅगनरला ब्रेक लागत नाही.
ब्रेकला हाईटला प्रॉब्लेम, समोरच दिसत नाही वॅगनारचा.
आल्टो घेतली आहे तेवढे जे आरामशीर.
आल्टो
ह्यांना ह्यांनी ड्रायव्हर आणि तीन कोण तो मी म्हणते शिकत बघून घेऊया
त्यापेक्षा ओमनी घेतली तर लयच भारी.
पाय आता
जुनी
कुठले?
बोट बोट पाय.
1.5-2 लाखापर्यंत मस्त येते गाडी.
हा.
लाख सव्वा पत्तूर चांगली.
इको घ्यायची इको.
आल्टो.
कुठले?
गाडी घेतली तर होय सोड का?
आल्टो 50,000. 60-65 लय झालं.
टॉप कंडिशनचा मॉडेल 1.5-1.75 एकदम टॉप येते.
कुठलं? ओमनीचा?
ओमनी नाही.
हा?
तुम्ही कुठे घेत म्हणताय?
आपलं कुटुंब सगळं बसलं असेल.
पण तुमचं कुटुंब किती?
मग इको नाही तर ओमनी.
चार माणसाचं कुटुंब.
चांगला म्हणलं तर वॅगनर.
कुठले? वॅगनार काय उपयोगाचा नाही.
गाडी घेऊन चार पैसे पदार्थ मोडत येते.
<laughs>
कुठं आपल्याला सारखं जायचं असतं.
हे असं कवा तरी इमर्जन्सीच तेवढा उपयोग आहे त्याचा.
हं.
लॉंग रोडलाच बरोबर.
सुरेखा, रावशान तो आज तेवढं काम करता काय?
हो. काय व?
ऐका.
हा हा, करतो करतो.
कसं तेवढं डोक्यात राहतं.
हा हा, करतो.
कुठलं काम?
कसं डोक्यात राहतं.
काय काम करायचं बाबा?
ए, थांब की, थांब.
गप्प बस की. गप्प बस उगं.
ए, कितीच काम करायचं सांगा. कितीच काम करायचं बाबा?
हा.
कितीच काम करायचं?
बेत.
चांगलं लोड नाही, दोघांमध्ये साज करा.
हा, आहे का? कसं तेवढं सगळं लक्षात राहतं?
हो म्हणायचं
तेवढं आपलं अगं का तर धर्माच्या होतं, मग तेवढं हाताळ काय करा.
बरोबर करत्यात आज हा?
हा.
करत्यात करत्यात आज.
तू जरा गप्प बस की रे.
आणि
काय तर उगाच सांगितलं मी पुढे तीन तीन तीन.
वारसाच माझी लावाय नाव ठेवत तुमचे दोघांचे.
आणि बाकीची?
हा.
बाकीची?
बाकीचे काय?
नाही, सुरकांना राव स्वप्न देऊ दे, वारसा सगळेच्या लावू दे.
होय. वारसा लावसाजी रावसाजी.
रावसाची नाही लावायची.
मग?
आमची लावायची, भाऊची लावायची, बाबुरावची लावायची.
तरी चालेल का मला.
कसं हो बाबा, पैसा आम्ही द्यायचे आणि त्यांचे कसे लावायचे? त्यांना पण पैसे मिळणार मग.
कोणाला?
वारसा लावले त्यांना पण.
मिळणार सगळ्या लावल्यावर.
हा.
मग नाही ना, तसं असल्यावर नाही बा. हो, मला कोण येड्यावर सांगतोय का आता?
असू दे की.
राजा काय, राजा का?
का बाबा, मीच सांगितले की मग
सगळे सगळ्यांनी लावायची म्हणत्या.
ओ, आत्या, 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 अय, अय.
मग
अगं
आत्या, माझं नाव लावा, माझं सांगा.
किती जाग्यावर उभा राहिली तो यायला तुला या तयार नाहीत राजे.
आणि मी तर आली की सगळ्याच्या आधी.
तू यायला तयार नाही.
नवा, सगळ्याच्या आधी मी तर आली की.
आणि कवा आधी?
कवा 3 दिवस झाले मी आली.
हा.
काय हा?
आणि बोलायला तरी तयार नाही.
नवा.
मला आणि सगळ्यात तू आम्हाला जास्त पिटलेला आहे, पण तू हे नाही.
काय?
तुला हे बुधवारी आणि आयतवारी 20 रुपये कुठलं बी आणून टोचायला लागत होत.
कसं जावं? अल्ला एवढं
आणि आली काय ग बाय, देऊ चिवडा, चिवड्याशिवाय खाल्लं नाही जेव्हा तिनं.
मग सगळ्याच्या आधी मी तर आली पळत, माहित आहे का?
सगळं
सुरका काल आली.
आणि नीट तुला कुणी केलं बाय सांगू का? शंकर घाडग्यान.
हा. असं काय बोलताय बाबा?
आता हिला काय करायचं म्हटलं, मग शंकर घाडग्याकडे गेलो. त्यानं म्हणलं, महात्मा म्हणला, तिचा ओरपाटा डबा आहे तर कडी दरवान बघा, पिकली दोन कुठतर हुडकून ती इंद्रवाना आणून शिरली मात्र पाकळ्या कडून त्या दूध ओतलं आणि ही म्हणला जरा बसून 12 वाजायच्या वक्ताला तिला पाच झाला.
तेवढं बसून तुला असं बस 12 वाजल्या का बघटलं आणि त्याचा एक घोट तिला बघ, एकच घोट. तर काय सांगू आप्पा, पुन्हा वाईट वाटायला लागलं मला. आईला पोरगी हातानं मारली की मी म्हटलं की काय जळमाट पडायला लागली किती, काय करावे, हातानं मारली ते पडायची पाक वाळलं खट झाली हो. पुन्हा म्हटले मला भाकर दे आई. तेव्हा त्याने त्यांची झाली बघ पोरगी.
म्हणून सगळ्याच्या आधी पळत आले मी.
होय.
मग सगळ्याच्या आधी आले मी.
हे बघा, काही तुम्ही एवढं नका, पांडुरंगानं सगळे पाहुणं चांगलं भेटले.
ते जरा फडक्यान पुसून टाकते.
आज वर दुःख आहे बरं का त्याला, दुःख आहे बघ जरा हे पेंढरीला.
कातडं मऊ झालंय या.
आता तर आहे बघ.
ते आता आज नंतर आल्यावर जाऊया.
हा.